लालबागच्या राजाच्या गणेश मंडळासह राज्य सरकारला मानवाधिकार आयोगानं नोटीस पाठवली आहे. गैरकायद्याची मंडळी जमवल्याप्रकरणी त्याचबरोबर दमदाटी केल्याप्रकरणी आता गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे आणि डोंगरी पोलीस ठाण्यात हे गुन्हे दाखल झाले आहेत. मराठा आंदोलकांविरोधात आतापर्यंत अनेक गुन्हे दाखल झाले आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांच्याकडून. ऋतिक, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच आपण पाहतोय की काल manoj jarange यांचं उपोषण संपलेलं होतं. त्यांनी उपोषण सोडून आपल्या गावचा रस्ता धरलेला होता. मात्र जे पाच दिवसांचं त्यांचं उपोषण सुरू होतं यानिमित्त मुंबईमध्ये प्रचंड जे आंदोलनकारी आहेत ते या ठिकाणी आलेले होते आणि मुंबईतल्या विविध ठिकाणी त्यांचा वास्तव्य होतं. आणि याच वेळेला काही जे आंदोलक होते त्या त्यांनी काही प्रमाणात धुडगूस घातल्याचा अनेक व्हिडिओज आपण प्रसार माध्यमांवरती बघितले, व्हायरल देखील झालेले होते. अशाच अनुषंगानं आता गुन्ह्यांचं जे सत्र आहे ते सुरूच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज देखील या संदर्भात मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे असेल किंवा डोंगरी पोलीस ठाणे असेल या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. आपण कालचा देखील एक प्रकार बघितलेला होता की जुहू येथे काही आंदोलकांनी बस फोड फोडल्याची घटना घडलेली होती, त्या संदर्भात देखील गुन्हा दाखल झालेला होता. आणि आता हा जो टाउनचा जो परिसर आहे या ठिकाणी देखील अनेक गुन्हे दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आंदोलक जरी आता घरी परतलेले असतील मात्र त्यांनी जे काही कृत्य केलं होतं त्या संदर्भात पोलीस आता ऍक्शन मोडवरती आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दीपाली.
निश्चितच धन्यवाद ऋतिक या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर दमदाटी केल्याप्रकरणी आता आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गैरकायद्याची मंडळी जमवल्याप्रकरणी आणि त्याचबरोबर दमदाटी केल्याप्रकरणी हे गुन्हे दाखल झाले आहेत. मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे आणि डोंगरी पोलीस ठाण्यात हे गुन्हे दाखल झाले आहेत. मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्याचं सत्र सध्या सुरू आहे. गैरकायदेशीर लोक जमवल्याप्रकरणी हे गुन्हे दाखल झाले आहेत. त्याचबरोबर दमदाटी केल्याप्रकरणी सुद्धा गुन्हे दाखल झाले आहेत.